ईश्वरपूर म्हणजेच आधीच इस्लामपूर. एकेकाळी jayant patil यांच्या नेतृत्वाखाली चालणारं हे शहर आता त्यांच्या विरोधात उभं राहिल्यासारखं दिसतंय. कारण jayant patil यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार एकट्यानं जाहीर करून काँग्रेसला फाट्यावर मारलं, पण आता काँग्रेसही म्हणतंय की आता आम्ही जशास तसं उत्तर देऊ. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. ईश्वरपूरच्या राजकारणात वेगळ्याच हालचाली सुरू आहेत. नगरपालिकेची निवडणूक जवळ आली आहे आणि यंदा परिस्थिती काही वेगळीच दिसते. आतापर्यंत ज्यांनी शहराच्या राजकारणात आपली पकड घट्ट ठेवली होती ते आमदार jayant patil त्यांनाच आता स्वतःच्या गडातच आव्हान उभं राहिलंय. आणि हे आव्हान कोणतं साधं नाहीये, तर थेट त्यांच्या पूर्वीच्या सहकाऱ्यांकडून म्हणजेच काँग्रेसकडूनच उभं केलं जात आहे. जयंत पाटलांना vishal patil जशास तसं उत्तर देणार अशी चर्चा शहरभर पसरली आहे. सुरुवात झाली एका छोट्याशा निर्णयानं. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या घाईत jayant patil यांनी आघाडीतील घटक पक्षांशी विशेष करून काँग्रेसशी काहीही चर्चा केली नाही. हेच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात खोल घर करून बसलं. त्यांना वाटलं आम्हाला विश्वासात न घेता निर्णय घेतला म्हणजे आम्ही फक्त नावापुरते भागीदार आहोत का? त्यामुळे गेल्या गुरुवारी झालेल्या बैठकीत सगळे कार्यकर्ते अक्षरशः तुटून पडले. तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, प्रदेश प्रतिनिधी नंदकुमार कुंभार आणि इतर प्रमुख पदाधिकारी एकत्र आले आणि ठरवलं आता jayant patil यांना त्यांच्या पद्धतीनं उत्तर द्यायचं. म्हणजे त्यांनी जसं काँग्रेसला फाट्यावर मारलं तसंच काँग्रेसनंही त्यांना फाट्यावर मारायचं असा निर्णय झाल्याच्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये फिरतायत. त्या रात्री ईश्वरपूरच्या शासकीय विश्रामगृहावर जो माहोल होता तो तुफान होता. कुणाच्या चेहऱ्यावर नाराजी, कोणाच्या डोळ्यात आत्मविश्वास. एक एक कार्यकर्ता उठून बोलत होता, आमदार साहेब आम्हाला विचारत नाहीत, किंमत देत नाहीत, मग आपण का सतत त्यांच्या मागे धावायचं? कोणीतरी म्हणालं आपण अस्तित्व दाखवायचं, काँग्रेसचं बळ दाखवायचं, स्वबळावर लढायचं. आणि सगळ्यांनी एकच घोषणा दिली, स्वबळावर लढू अशी. त्या क्षणी जणू काँग्रेसने आपला निर्णय घेतलाच होता. आता या बैठकीची बातमी थेट काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचली आहे. म्हणतात ना, आग लागली की धूर दूरवर दिसतो, त्याचप्रमाणे ईश्वरपूरच्या या बंडाच्या बातमीनं पुणे आणि मुंबईपर्यंत खळबळ माजवली आहे. पक्ष निरीक्षक रविकिरण कोळेकर यांना इस्लामपूरला पाठवण्याचा निर्णय झाला. ते रविवारी म्हणजेच 2 नोव्हेंबरला इस्लामपूरला येणार आहेत आणि इथं येऊन थेट कार्यकर्त्यांशी चर्चा करतील. स्वबळावर लढण्याची काँग्रेसची तयारी किती आहे, जनतेचा प्रतिसाद कसा आहे आणि खरंच jayant patil यांच्या विरोधात उभं राहणं शक्य आहे का याचा अंदाज घेतील. या भेटीनंतर काँग्रेसची अधिकृत भूमिका ठरेल असं समजलं जातं. शहरात सध्या दोन मोठे गट स्पष्ट झालेत. एकीकडे jayant patil समर्थकांचा महाविकास आघाडीचा गट आणि दुसरीकडे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तयार केलेला शहर विकास आघाडीचा गट. पण गंमत अशी आहे की या दोन्ही आघाड्यांमध्ये गोंधळ, आत्मविश्वास आणि नाराजी यांचा मोठाच पसारा आहे. jayant patil यांच्या समर्थकांचा विश्वास आहे की त्यांचा प्रभाव अजूनही लोकांमध्ये कायम आहे, पण काँग्रेसला वाटतं आता जनतेला बदल हवाय. ज्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ठरवतानाही आमच्याशी बोलणं टाळलं त्यांना आता मतदार धडा शिकवतील असा सूर काँग्रेसमध्ये ऐकायला मिळतोय. अनेक वर्ष jayant patil हे इस्लामपूरचे निर्विवाद नेता मानले गेले. त्यांच्या नावावर विकास कामं, जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची फौज होती, पण हळूहळू त्यांच्या निर्णयशैलीत एकतर्फेपणा दिसू लागला असा आरोप काँग्रेसकडून होतोय. पूर्वी जयंत साहेब सगळ्यांशी चर्चा करत, सल्ला घेत, पण आता ते स्वतःच सगळं ठरवतात असं काही जुने कार्यकर्ते सांगतायत. त्यामुळे आता काँग्रेसने ठरवलंय की जसं jayant patil यांनी आपला उमेदवार जाहीर केला तसं आम्हीही करू आणि या शहरात काँग्रेसचा झेंडा उंच फडकवू. दरम्यान पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आकर तांबोळी यांनी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवाराची मागणी केली आहे. त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांचा मोठा पाठिंबा आहे. जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश नेत्यांनीही त्यांच्यावर सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार उभा राहण्याची शक्यता अधिकच वाढली आहे. jayant patil यांनी जेव्हा आघाडीला विचारात न घेतलं तेव्हा आम्हालाही त्यांचा विचार करण्याचं बंधन नाही असं म्हणत काँग्रेस आता पूर्ण ताकदीनं मैदानात उतरण्याची तयारी करते. आता प्रश्न असा आहे की जर काँग्रेसने खरोखर स्वबळावर लढायचं ठरवलं तर jayant patil यांचं राजकीय समीकरण काय होईल? शहरात आधीच दोन गट निर्माण झालेत, मतदार कोणाकडे झुकतील हे अजून स्पष्ट नाहीये. पण एवढं नक्की, काँग्रेसने जर ठामपणे उमेदवार उभा केला आणि प्रचाराला जोर दिला तर jayant patil यांना आपल्या गडातच मोठं आव्हान उभं राहील. त्यात जर vishal patil यांच्यासारख्या युवा नेत्यानं पुढाकार घेतला तर ही निवडणूक अक्षरशः जयंत विरुद्ध विशाल अशी थेट झुंज बनेल. कारण vishal patil आणि jayant patil यांच्यातील संघर्ष अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. असो, सध्या तरी या सर्व घडामोडींनी ईश्वरपूरचं वातावरण तापलंय. लोक आता उत्सुकतेने पाहतायत की रवी किरण कोळेकर यांच्या भेटीनंतर काँग्रेस काय निर्णय घेणार. एकीकडे jayant patil शांत आहेत, पण त्यांच्या शिबिरात अस्वस्थता जाणवतीये. काँग्रेस खरंच आमच्या विरुद्ध उमेदवार देईल का असा प्रश्न त्यांच्या समर्थकांमध्ये फिरतोय. तर दुसरीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या डोळ्यात चमक आहे. ते म्हणतात, यावेळी आम्ही कुणाचं नाव न घेता आमचं ध्येय सांगणार, काँग्रेसचा झेंडा पुन्हा उंचावणार. शेवटी ईश्वरपूरची ही निवडणूक फक्त सत्ता मिळवण्याची नाहीये, तर सन्मान आणि आत्मसन्मानाची लढाई ठरणार आहे. jayant patil यांनी काँग्रेसकडे दुर्लक्ष केलं आणि आता काँग्रेस त्याच दुर्लक्षाचं उत्तर कृतीतून देणार आहे. शहरातील प्रत्येक गल्लींमध्ये ही चर्चा रंगली आहे. यावेळी jayant patil यांना खऱ्या अर्थानं जशास तसं उत्तर मिळणार का? पुढचे काही दिवस ईश्वरपूरच्या राजकारणात नक्कीच ऐतिहासिक ठरणार आहेत, कारण यावेळी खेळ फक्त मतांचा नाहीये तर प्रतिष्ठेचा आहे. असो, तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.